Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार, आज श्रावणी सोमवार आहे. तर श्रावणी मी लग्नाच्या आधी उपवास केलेला आहे, लग्नानंतर पण केले श्रावणी सोमवार, पण आताच मात्र मला जमत नाही, कारण आता तर मी एक टाईम नाही जेवली ना तर म्हणजे हात बीत ना लेक कापतात आणि मुंग्यासारखं होतं पुरं, म्हणजे हातापायाला, आणि मग जमत नाही. त्यामुळे मी श्रावणी सोमवारचा उपवास नाही करत. पण आमचा श्रावण मात्र तर आमचा श्रावण असतो आणि आम्ही गणपती बाप्पा तोपर्यंत 12 दिवसाचे जायत नाही तोपर्यंत आम्ही काय मच्छी खायत नाही, एवढा आमचा कडक श्रावण असतो. तर चला आता श्रावण महिन्यामधला पहिला सोमवार म्हटलं तर माझ्या मंदिरात छोटंसं शिवलिंग आहे, त्याची मी पूजा सकाळीच करून घेतली. असले संध्याकाळचे 6:30 आणि आता अजून एकदा मला बत्ती लावायची, म्हणजे माझ्या मंदिरात तर बत्ती आहेच, तुपाचा दिवा एक लावते मी आणि तेलाचा लावते. तर दोन्ही दिवे माझे सकाळी पेटवलेले आहेत, ते संध्याकाळपर्यंत असतात. पण आता थोडं थोडं याच्यामध्ये तूप आणि तेल ॲड करून बाहेर दिवा लावायचा आहे आणि देवाची पूजा करून घ्यायची अगरबत्ती. तर चला आता ही पूजा करून घेते. आणि आता योगिनी मॅडम येईल शाळेत ना, कारण तिचा झाला आहे टाईम यायचा. आज तिला संध्याकाळी पण ट्युशनला जायचं आहे, त्यामुळे तिथं आता 7:30 वाजता ट्युशनला जाईल. आणि दाखव तुझ्या मागे काय आहे, मागे काय आहे? हे बघा, फिगर दाखवण्यासाठी नेत्रा बघा मागे काय लावते. काय आहे नेत्रा? अगं त्यापेक्षा सिलाई मारून घे ना साईड साईडनी. बावलट बाप बंद असा तू पण तशी.
भाजी खूप दिलेली आज.
अरे भाजी किती सुंदर होती मिस्टर, खरं सांगा.
बोललो मी तिला भाजी खूप, मग तिला कमी पडली.
भाजी चांगली होती. भाजी खूप चांगली होती, एवढी होती बघ, केवढी होती बघ, एवढी.
केवढी म्हणजे
कमी पडली तिला.
एक चपाती मी रोल करून काढली.
अरे बाबा, तुला कमी पडली भाजी बाबा.
हा.
मग काय केलं सोना, भाजी आवडली तुला?
हा.
चांगली होती.
तू पप्पाचा फिगर बघ.
हा, त्याला गरजच नाही. हा बाबा,
हा.
पप्पा आम्ही चाललो.
आज माझी टिफिनच 5 मिनिटात झाला.
चावी दे.
घेऊन जाऊ.
एक्स्ट्रा दिला त्यांनी.
चल.
बिस्किट पण दिलेले तुला.
जा ग.
हा. आई
ए ए योगा
वा वा,
माझ्या अंगावर चढवलं.
काय
चावी.
10 किलो सोनं पडला.
ए इथे उचल.
झालं भांडून झालं. मला आता बत्ती करायची, शांत राहणार आहे तुम्ही, म्हणून मी बत्तीसाठी थांबलेली.
तू थांबते कशाला पण, तू कर ना तुझी कामं.
चला आता देवबत्ती झाले करून चाय नाश्ता पण केला आणि आता वाजले संध्याकाळचे 7:30. योगिनी मॅडम गेली आहे ट्युशनला, ती 9 वाजता सुटणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे लालबागला. माझ्या घरात मी म्हणजे मसाले मी वापरते ते सर्व लालबागवरनंच येतात. खामकर करून मसाले मी वापरते. तर मसाले संपले तर मी आणून ठेवते. आणि तिथे लालबागच्या इथे गणपती बाप्पा पण आहे, तर मी गणपती बाप्पा पण बघून येते. आणि नेत्रा आणि मी आणि मिस्टर आम्ही तिघं चाललो आहे बाईकने. तर चला 9च्या आधी आम्हाला यायचं आहे. थैली घेतली, छत्री घेतली आणि आता आम्ही निघतोय.
देणार का नाही तू
मालवणी मसाला कुठे आहे?
तो देणार पटापट लवकर.
2 पॅकेट दे. ते काम चालू आहे बघा, आम्ही या खामकर मधूनच घेतो. इथना मी नाही घेतले धनिया पावडर, चालेल का? तू देतोय तुझ्यातले. बाई इथे नाग दाखवते मी. हा बघ केवढे मोठे नाग, नाग बघ किती मोठे मोठे. हो या गल्लीमध्ये बोलला तो.
हो गाडी काढ ना.
गाडी कुठे काढली?
लालबागला आलोय इथे. आणि इथे किती मोठे गणपतीच
इथे हॉल आहे, तिथे खूप सारे शॉप आहे गणपती बाप्पांचे.
गणपतीच्या. आणि आम्ही आतमध्ये चाललोय, बघूया. चिंतामणी. अगं पप्पा कुठे आहे?
येईल बाप्पा.
हा हे सर्व शाडूचे. हे बघा आम्ही लालबागला आलोय, पण इथे मूर्त्याच मूर्त्या, भारी भारी आहे. चला पसंत करूया मूर्ती, मस्त आहे ना. इथं बघ मूर्ती कशी चमकते. आता आम्ही इथे चाललोय माऊलीमध्ये, माऊली अपार्टमेंट.
एवढे सर्व बाप्पा आजूबाजूला बाई.
बघ ना सर्वीकडे बाप्पाच बाप्पा आहे,
छोटीशी असे टिटवाला
सर्वीकडे बाप्पा बाप्पा आहे. ही मूर्ती किती आहे?
दोन.
चल एंट्री घेता घेता छानपैकी इथे बाप्पा लागले. किती तरी बाप्पा आहे हो. इथे खरंच खूप भारी भारी मूर्त्या सर्वीकडे एकदम छान. ही पण एक छान आहे.
इथे लाईट असेल
ह्या दोन दोन फुटायचे आहे ना. ही पण भारी वाटते बघ.
हे बघ 17.
एकदम मस्त.
कधी तर खूपच
खरंच इथे खूप मूर्त्या छान छान आहे.
लालबागचे राजा झाले माझे दर्शन लालबागचे.
इथे सर्व हे POP आहे सर्व. आणि इथे समोर होते ना या लाईनीला ते होते शाडूचे, पण आम्हाला शाडूचेच घ्यायचे.
We are
चला 1 2 3 4 आणि हा लास्ट 5. तर आम्ही इथे चाललोय. पुढे शाडूचे हे बघ, हे एवढेच एवढेच शाडूची मूर्ती, बाकी सर्व POP आहे. ते भरपूर मूर्ती आहे पण पण ते शाडूचे आहे.
ये मूर्ती साडूचे
ते मग हे आहे, हे आहे. चला इथनं सुरुवात करूया.
ही वाली
हा शाडूच्या मूर्ती. जा मूर्ती पण जा.
नाही
मला सांग तसं मात्र मग त्याला बोलायला तू तिच्या फोन नाही करू.
पप्पा, ही खालती मधली वाली.
मुंबई वडापाव.
आम्ही निराश नाही होत, आम्हाला काय खातो निराश नाही होत.
<laughs> वडापाव खाओ फुलकन हो जाओ.
दुसरा कुठला व्यक्ती असतो तर गणपती नाही भेटला यावर दुखी असता. आम्ही
आता दुसऱ्या इथे आलोय बघा. इथे सुरुवात केली, इथे फक्त शाडूच्या मूर्ती एवढेच आहे. आणि ह्या साईडला सर्वे आहे ते POP आहे बघा, सर्वे POP.
माझ्याकडनं कुठे गेलं?
बाप फुलपाख. आणि उंदीर मामा बघा कसं आहे.
फिर फिर फिरलो आम्ही आणि आता परत एकदा वडापाव खातोय. <laughs> किती वाजता निघालेलो आपण? 7:30ला, 8ला, 10 वाजले.
घे ना पटकन खायचं.
आता अजून एकदा वडापाव खातोय. आणि या रस्त्याला ना साने गुरुजी रोड म्हणतात. या साईडला गणपती भरपूर आहे, खूप छान छान आहे. सुरुवात केली आम्ही, त्याच्या आधी पण बघितलं, तिथनं सुरुवात करून तिथे बघितलं. इथं लाईनीतच आहे, इथे सर्व एवढं लाईनीतच आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी, कारण एवढी मी थकली आहे ना.
2 तास बाप्पा बघत आलोय. आता असे इथे तिथे बघते, बाप्पा सर बाप्पा.
आणि आम्ही 10-12 दुकानं तरी बघितले आहे ना नेत्र. पण सर्वीकडे शूट करणं नाही मला,
12 बघितले असतील टोटल मला 12.
कारण सर्वीकडे तसेच बाप्पा होते. पण आम्ही काय बुक केला नाही आता पण.
आता घरी गेल्यावर फोटो असे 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 करून पाहिजे, एकातला एक चॉईस.
पप्पा कुठे चाललाय पण? कोण बनतात बघा, हे बघा.
येलो वाल्या गणपतीची मूर्ती पण चांगली आहे.
पोट शानीला झालं.
ये ना.
नाही नाही, पाठीमागे.
दिवाळी चांगली वाटते, पिस्तावाली.
ते
कशाला आणलं तुला मी?
इथे पण मूर्त्या, इथे पण मूर्त्या बघा किती सुंदर छान मूर्त्या. वाजले 11:30 आणि मी ना मेन गोष्ट कपडे धुवून नाही गेलेली होती, कारण मी 7:30 वाजता निघाली घरात ना. मी बोलले आल्यावर कपडे धुवेल. आणि योगिनीला पण ट्युशनला पाठवलेलं, तिचं ट्युशन 9 वाजता सुटणार होता. तर लालबागला गेलो आणि गणपती बघून बघता बघता आम्हाला 9 कधी वाजले ते समजलं नाही. मग माझ्या भाचीला फोन केला आणि तिला सांगितलं योगिनीला घे आणि तुझ्या घरी जा, कारण मला खूप लेट होणार. कारण गणपती बघून ना आमचं मनच भरत नव्हतं, अजून पुढे जाऊया, अजून पुढे बघूया असं करता करताना खूप लेट झालं. फायनली मग आम्ही लालबागलाच करी रोड करून एक रोड आहे, त्या साईडला ना खूप मोठे मोठे गणपती म्हणजे तयार होतात आणि तिथे छोटे पण होतात. तर त्या गल्लीत आम्ही गेलो आणि फायनली आम्ही गणपती बुक केला. दादर साईडला मी राहते ना, त्या साईडला मी खूप म्हणजे त्या त्या ठिकाणी तिथे गणपतीचं दुकान आहे, म्हणजे आहे, तिथे मी जाऊन आली. पण ते मला गणपती छान वाटले, छान तर गणपती सर्वच छान वाटले, पण थोडा बजेट पण बघायला लागतो गणपती बाप्पांचा. तो बजेट मला लय जास्ती वाटत होता, त्यामुळे मी लालबागला गेली आणि तिथे बजेटच्या नुसार म्हटलं तर खूप छान छान गणपती असतात आणि त्या बजेटने मला तसा पाहिजे होता तशी मी बाप्पांची मूर्ती घेतली आणि बुक केली आहे. ती तुम्हाला आता माझ्या घरी बाप्पा येईल तेव्हा तुम्हाला दिसेल. पण खरं सांगू, लालबागला खूप सुंदर छान छान गणपती बाप्पा आहे. एक 1.5 फूटचे, 2 फूटचे आहे आणि बाकी POPचे तर भरपूर आहे. पण मला आम्ही मेन गोष्ट शाडूची गणपती मूर्ती आणतो. आम्हाला शाडूचीच गणपतीची मूर्ती हवी होती आणि त्या मूर्तीसाठी आम्ही खूप ठिकाणी फिरलो, पण तसं मनात पाहिजे होती तशीच फायनली आम्ही गणपती बाप्पा बुक केले. पण गणपती बाप्पा पाहिजे असेल तर लालबागलाच जावा, खूप गणपती आहे. एवढे गणपती आहे ना, तुमचं मनच भरणार नाही. बघून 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 अक्षरशः मी थकून गेलेली होती. पण तेवढाच उत्सव आहे ना नेत्रा मॅडमकडे होता. नेत्रा मॅडम एक एक दुकान जाऊन बघत होती, तिला कुठले गणपती छान वाटत आहे. आत्ता पण बाप्पा चॉईस केला आहे ना, तर तिच्याच पसंत म्हणजे चॉईस मनाचं आहे. तिने बघितलं, त्याच्यानंतर मग मला आवडला, मग तिच्या पप्पाला आवडला आणि मग लास्ट आमची योगिनी मॅडम, तिला पण आम्ही व्हिडिओ कॉलिंग केला आणि तिलाही दाखवला. ती पण बोलली हां ठीक आहे करून. आणि राहिली गोष्ट, मी लालबागला ह्याच्यासाठी गेलेली होती की मी खामकर करून, खामकर दुकान आहे खामकर करून, तर तिथने मी मसाले घेऊन येते. तर मला हे मसाले पण घेऊन यायचे होते. तर हा मालवणी मसाला आहे आणि हे धनिया पावडर आहे, सुकं खोबरं घेऊन आली आहे मी. आता स्टँड लावला नाही ना, म्हणून मी तुम्हाला असं एक एक पॅकेट दाखवते. आणि हे लाल तिखट मसाले आणि हळद. मालवणी मसाला मी 2 पॅकेट घेऊन येते, कारण मालवणी मसाला जरा आम्हाला जास्ती लागतो. मला आता इथेच मी माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझं ब्लॉग कसं वाटतं. चला बाय बाय, गुड नाईट.